हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज मी सहजच बाजारात आली होती आणि लगेच माझं लक्ष मस्तपैकी राख्यांवर गेलं, म्हणजे राख्यांच्या स्टॉलवर गेलं. आता लवकरच रक्षाबंधन येते, तर बघा बाजारात किती सुंदर राख्या आल्या आहेत, एकापेक्षा एक राख्या आल्या आहेत. आमच्या वेळेला अशा, म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा साध्याच राख्या मिळायच्या, पण आता आपण बघू शकतो की प्रत्येक व्हरायटीत, प्रत्येक प्रकारच्या गोष्टीत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सर्व असं साहित्य मिळतं आता बघायला. आणि राख्या तर विचारूच नका. हे बघ, इथे ताटंसुद्धा होते, म्हणजे ओवाळणीचे आपण ऑप्शन करतो ते. आणि राख्या ह्या भरपूर प्रकारच्या होत्या, धाग्यांमध्ये होत्या, ब्रॅसलेट टाईप होत्या. नंतर लहान मुलांच्या बघा, हे लहान मुलांना आता अशा आवडतात, त्यामध्ये लाईट चमकतात, या होत्या. म्हणजे कार्टून वगैरे आवडतं ना मुलांना, तर त्याच्यामध्ये सुद्धा आता राख्या मिळतात, वॉचेस टाईप मिळतात. तर हे बघा, ब्रॅसलेट टाईप मिळतात. इतक्या सुंदर होत्या ना, तुम्हाला कायच सांगू. बघा, हे बघा, हे किती सुंदर आहे. मला तर कोणती राखी घेऊ आणि कोणती नको हे समजतच नव्हतं, पण मी घेतल्या, मला ज्या आवडल्या त्या घेतल्या, साध्याच घेतल्या, फॅन्सी नाही घेतला जास्त. तर मला जे आवडलं ते घेतले मी. तर तुम्ही कधी बाजारात जाताय राख्या घ्यायला हे कमेंट करून नक्की सांगा. किती छान राख्या आहेत, मला तर खरंच मोहच आवरत नव्हता, बघा असंच वाटत होतं सारखं सारखं. त्यानंतर आम्ही गेलो संध्याकाळी खाली थोडंसं चटपटीत खाण्यासाठी. तर हे बघा, आम्ही सर्वात आधी पाणीपुरी खाल्ली, जे की सगळ्याच आवडते. खूप दिवसापासून आम्ही बाहेरचं काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून आज आम्ही थोडंसं बाहेर निघालो. त्यानंतर इथे बघा, हे हिंद माताला फेमस असं डोशांचं म्हणजे छोटंसं स्टॉल आहे, पण इथे भरपूर गर्दी असते. एक नंबर डोसा मिळतो इथे आणि एकदम रिजनेबल मिळतो, जास्त कॉस्टली मिळत नाही. 70-80 मसाला डोसा, बटर डोसा वगैरे जसे जसे आपल्याला आवडेल त्या प्रकारे आपण घेऊ शकतो. पण खूप गर्दी असते इथे. तुम्ही सर्च करून बघू शकता हिंदमाता म्हणून फेमस डोसेवाले, तर यांचंच स्टॉलचं नाव तुम्हाला दिसणार. तर त्यानंतर आमचा डोसा रेडी होईपर्यंत मी इथे थोडंसं शॉपची दुकानं तुम्हाला दाखवते. तर हे जे ठिकाण आहे ते दादर हिंदमाता येथे आहे आणि मागे अशी भरपूर कपड्यांची दुकानं आहेत. ही खाऊगल्ली तुम्ही म्हणू शकता. इथे सर्व प्रकारचे स्टॉल लागलेले असतात, पाणीपुरी, वडापाव, नंतर चायनीज, फ्रँकी, आईस्क्रीम आणि मागे असे दुकानं पण आहेत ड्रेसचे, साड्यांचे. तर हे आहे हिंदमाताचे मंदिर. इथे नवरात्रीला भरपूर मोठी देवी बसते, खूप छान वाटते इथे. तर हे बघा, आमचा डोसा रेडी ऑर्डर झालेला होता. तर हे बघा, किती छान आहे आणि मोठा पण खूप आणि क्रिस्पी पण होता. तर असा डोसा होता ना, डोश्याची टेस्ट तर इथे एक नंबर असते, तर काही बोलायलाच नको. बघा ही किती छान रिॲक्शन देते, हिला खूप आवडतो. आणि भरपूर दिवसापासून आम्ही बाहेर आलो होतो, तर मजाच मजा होती आज. तर पुढे मी वडापाव घेतला. वडापावही खूप छान होता. हे बघा, मस्तपैकी वडापाव घेतला आणि त्यानंतर घेतली रिद्धिकाने मग आईस्क्रीम. तिला आईस्क्रीमशिवाय होतच नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्याला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.